नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार मालेगाव उपविभागात बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात कडक कारवाईचे निर्देश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू व सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सुधीर पाटील व गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार PSI Bavhan Ashfaq Sayyad, Bhushan Khairnar, Pankaj Bhoye, Vishal Tawde व मंगेश मिसर यांनी संयुक्त छापा कारवाई करून एक मोठी यशस्वी कारवाई केली. दिनांक 24 जून 2025 रोजी हिरापूर हायफाय हॉटेलजवळ येथील रहिवासी जियाऊर रहमान शौकत हुसेन उर्फ जिया डॉन याच्याकडून देसी बनावटीचे स्टील बॉडी असलेले अग्निशस्त्र, मुठीला लाकडी पट्टीचे कव्हर, स्टील मॅगझिन व दोन तांब्याच्या धातूच्या काडतुसे असा सुमारे 21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संशयित आरोपीने सदर शस्त्र गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने विनापरवाना बाळगले असल्याचे निष्पन्न झाले असून त्याच्या विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3/25 नुसार गुन्हा नोंदविण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार अशफाक सय्यद हे किल्ला पोलीस ठाणे मालेगाव येथे करीत आहेत. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.